सुरुवातीला बातमी आहे, अंधश्रद्धेच्या आहारी गेलेला माणूस अनेक अडचणीत सापडत जातो, त्याला बाहेर पडण्यासाठी एखादा मार्ग सापडतो ना, त्याची लवकर सुटका होते. आणि या अंधश्रद्धेच्या आहारी ज-, किती जण जातात आणि याचा प्रत्यय देणारी घटनाच मुंबईतल्या चेंबूरमध्ये घडली आहे. एका भोंदू बाबानं मुलाचा कॅन्सरसारखा गंभीर आजार बरा करून देतो असं सांगून महिलेवर भावनिक ताबा मिळवला आणि मग तिच्यावरती वारंवार लैंगिक अत्याचार केला. सध्या भोंदू बाबा मुंबईतून फरार झालाय, पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
अंधश्रद्धेचा मांडला बाजार, महिलेची लुटमार आणि अत्याचार. वासनेच्या डोहात बुडाला बाबा, महिलेवर मिळवला ताबा. कॅन्सरच्या उपचाराचा बहाणा, पैसे लुटणारा बाबा शहाणा. दोन वर्ष महिलेवर अत्याचार, पैसे मिळताच भोंदू फरार. मांत्रिक पद्धतीनं उपचार, मुलाच्या मृत्यूनं शहरात हाहाकार. मुंबईतील चेंबूर परिसर, या परिसरात एक मन सुन्न करणारी घटना घडली आहे. एप्रिल दोन हजार सतरा सालची गोष्ट आहे. एका महिलेच्या मुलाला कॅन्सर सारखा गंभीर आजार झाला. रुग्णालयात दाखल केल्यावर मिळणारा उपचार समाधानकारक वाटत नव्हता. मुलाची प्रकृती खालावत होती, पैसाही अमाप जात होता. मे दोन हजार सतरा रोजी मुलाच्या आईची एका मंदिरात एका बाबाशी भेट झाली. त्यांनी संपूर्ण घटनाक्रम त्याला सांगितला. आपण धार्मिक पद्धतीने उपचार करत आजार बरा करू शकतो अशा भुलताबा दिला. महिलेचा विश्वास संपादित केला.
बऱ्याच वेळी असा प्रकार समोर येतात की भोंदू बाबा, तांत्रिक किंवा पुजारी कुठलाही आजार असू द्या, त्याला बरा करण्याचा दावा करून तुमच्याशी पैसा घेतात किंवा काही वेळी ते सेक्शुअल फेवर पण मागतात. असाच एक मामला ट्रॉम्बे पोलीसच्या समोर आला आहे.
चैतन्य कुमार सोनी असं एक्केचाळीस वर्षीय भोंदू बाबाचं नाव होतं. महिलेच्या मुलाच्या आजारपणाचा फायदा घेत या बाबानं तिच्याशी जवळीक साधली. यानंतर गैरफायदा घेत आरोपी बाबानं पीडित महिलेवर वारंवार अत्याचार केला. मुलासाठी पीडित महिला सगळं काही मूग गिळून सहन करत होती, पण अचानक महिलेच्या मुलाचा सहा महिन्यात मृत्यू झाला आणि हा बाबा फरार झाला.
भस्म वगैरे खायला दिलं, परंतु तो काही झालं बरा झाला नाही. तसंच त्याने सदर महिलेला तो ज्या ठिकाणी उतरायचा हॉटेलमध्ये, त्या हॉटेलमध्ये बोलवायचा आणि तिथे तिच्याशी लगट करून तिच्या तिच्याशी त्याने संभोग केलेला आहे. याबाबत आमच्याकडे तक्रार दाखल झालेली आहे आणि आरोपीचा शोध घेण्यासाठी आमची टीम मध्य प्रदेश येथे गेलेली आहे.
या प्रकरणाची सगळी माहिती महिलेच्या पतीला कळताच त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार केली आणि या भोंदू बाबाचा पर्दाफाश केला. पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता, कारण हा बाबा फरार झाला होता. बोललं जातंय की आरोपी सोनी हा मूळचा उज्जैनचा आहे. महिलेशी ओळख झाल्यानंतर त्याने उपचाराचा भाग असल्याचं सांगून अनेकदा महिलेवर अत्याचार केले. शिवाय गुंगीचं औषध देऊन महिलेच्या घरातील जवळपास तीन लाख रुपये देखील त्याने चोरून नेले.
या भोंदूनं अनेक महिलांची फसवणूक केल्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सावध रहा, भोंदूगिरीला बळी पडू नका. समाज इतका सुशिक्षित झालाय, पुढारलाय, तरीही कित्येक जण भोंदू बाबांवर विश्वास ठेवत त्यांच्या जाळ्यात अडकताय. त्यामुळे बदलत्या काळानुसार माणसाने देखील प्रगत होणं काळाची गरज आहे. Akhilesh Tiwari, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.